स्पष्टीकरण देत असताना Maharashtra मध्ये सुरू असलेला हा विकोपाला गेलेला वाद हा ते आज थांबवतील अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती. राज्यातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांची इच्छा होती. आपण पाहिलं की या पुरवणी मागण्यामध्ये 360 कोटी रुपये मागासवर्गीय आयोग जे आहे त्यांना देण्यात आलेला आहे. आम्हाला वाटलं की राज्यामध्ये सरकार हे पैसे जेव्हा मागासवर्गीय आयोगाला देत आहे तर त्याला जनगणना करतील, जातीनिहाय जनगणना करेल आणि त्या माध्यमातून संविधानिक पद्धतीनं हा वाद मिटवतील अशी अपेक्षा होती. पण आज आपण पाहिलं की जातीनिहाय जनगणनेचा कुठेही उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला नाही. मी मगाशी विधानसभेतही सरकारला सांगत होतो की आपण जो आज माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव मांडला आरक्षणाचा, तो जातीनिहाय जनगणनेशिवाय सुटू शकत नाही आणि म्हणून या राज्यातल्या त्यांनी नुसत्या मराठा आरक्षणाचंच नाही तर कोळी समाजाच्या आणि विविध जातीचं जे आरक्षणाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही निकाली काढू असं माननीय मुख्यमंत्र्यांनी रेकॉर्डवर आणलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तरच आहे ते जातीनिहाय जनगणना आहे. आणि मग सरकारला जातीनिहाय जनगणना करायची नसेल, याच्यातून पळ काढायचं असेल की भाजपचं जे मूळ आहे संघ, त्यांनी पण आज प्रतिक्रिया दिली की आमचा जातीनिहाय जनगणनेला विरोध राहील. म्हणजे याचाच अर्थ एकनाथ शिंदे साहेबांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषण आज विधानसभेत केलं ते आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातलं नव्हतं. त्यांना आम्ही विचारलं की एकूण जे शिंदे समिती जे काही डाटा गोळा करताय त्याचा आकडा किती आहे, तो आकडा सुद्धा त्यांनी सांगितला नाही. मराठवाड्यामध्ये कुणबी जातीची लोकं आहेत, त्यांना अजूनही आरक्षण मिळालेलं नाही. ते ना मराठा आहेत ना कुठलंही नाही, ते कुणबी आहेत. अशा त्या ठिकाणी दोन पोटजाती आहेत. ते जेव्हा मी विधानसभा अध्यक्ष होतो त्यावेळेसही विधानसभेमध्ये हा विषय आणून सरकारला आम्ही आदेश दिले होते की मागासवर्गीय आयोगाच्या माध्यमातून आपण तो अहवाल मागून मराठवाड्यातल्या कुणबी समाजाला आपण आरक्षण द्यावं ओबीसीचं असं सूचना दिलेल्या होत्या. आता त्याच जातींची गणना केली जाते आणि त्याच्याने आकडा फुगवला जातो काय, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि मराठा आरक्षणाच्या बद्दलचा कोणालाही विरोध नाही, पण त्याला संविधानिक व्हावं आणि ते कायद्याच्या चाकोरीत व्हावं. जसं फडणवीस सरकारने त्या काळामध्ये मराठा समाजाला फसवलं होतं, तसं शिंदे सरकारने मराठा समाजाला फसवू नये. आणि हा जो वाद आहे तो जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातूनच संपुष्टात येऊ शकतो, हे संविधानिक व्यवस्थेमध्ये स्पष्ट होतं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या आजच्या स्पष्टीकरणामध्ये भाषणामध्ये स्पष्टीकरण नव्हतं मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात. मात्र 21 तारीख सुद्धा जवळ येते, अल्टिमेटम सुद्धा आहे मनोज जरांगे पाटलांना. पुढे त्यांनी अनेक इशारे दिले.
मी तुम्हाला ते सांगितलं की हा जो वाद विकोपाला गेलेला आहे हा आजच्या माननीय मुख्यमंत्र्याच्या उत्तरामध्ये संपुष्टात येईल आम्हाला सगळ्यांना अपेक्षित होतं, पण मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पॅकेज जाहीर केला. आरक्षणातला मार्ग कुठला आहे तो त्याच्यामधला त्यांनी सांगितला नाही. शिंदे समितीचा रिपोर्ट, पण 360 कोटी रुपये जे मागासवर्गीय आयोगाला आपण दिले ते कशासाठी दिलेत, त्याच्यानी जातीनिहाय जनगणना करणार आहात का, याच्यावरचा कुठलाही उल्लेख केला नाही. आणि म्हणून सरकारला हे प्रश्न सोडवायचे नाही, Maharashtra पेटवत ठेवायचा असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्यांना अनेक कुणबी प्रमाणपत्र सुद्धा देण्यास सुरुवात झालेली आहे. काही कुणबी प्रमाणपत्र रद्द होती.
त्यांनी सांगितलेलं आहे, आम्ही म्हणत नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनीच उत्तरात सांगितलं की बोगस काही त्या ठिकाणी झालं जे त्याला वंशावळी जाहीर करावं लागतं, पर्सनली जावं लागतं आणि ज्याचं बोगस निघत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल असं पण मुख्यमंत्र्यांनी आपल्या उत्तरात सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे समजा कुणबी प्रमाणपत्र दिलं गेलं असेल पण वडील त्यांचे मराठा असतील, आजोबा मराठा असतील, जे वंशावळी जोडायला आहे तर त्याला कास्ट सर्टिफिकेट मिळणार नाही. त्याचाच उल्लेख मगाशी माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेला आहे.
विशेष अधिवेशनाची मागणी केली होती मराठा आरक्षणासाठी, ती पूर्ण होईल का?
सरकार तारीख पे तारीख, किती तारखा झाल्यात? सरकारने सांगितलं, जसं जरांगे पाटलांनी सांगितलं की सरकारने सांगितलं 30 दिवसात आम्ही तुम्हाला देतो, जरांगे पाटलांनी सांगितलं 40 दिवस देतो आम्ही, म्हणजे 10 दिवस वाढवून दिले. पुन्हा सरकारने तारीख मागितली, आता फरवरीची तारीख मागितली विशेष अधिवेशनाची. पण हे सगळं मी तुम्हाला सांगतो की असं गोलगोल पाणी नाही झालं पाहिजे. जातीनिहाय जनगणना हाच त्याच्यातला पर्याय आहे आणि राज्यातल्या सगळ्या जातीनिहाय जनगणना त्यांनी कराव्यात, नाहीतर केंद्र सरकारला सांगावं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून समजा राष्ट्रीय सेन्सस झालं तर मग खऱ्या अर्थानं हे सगळी स्पष्टता होईल आणि मागास समाजाला आरक्षणाच्या सवलती आपल्याला उभ्या करता येईल. हेच खऱ्या अर्थानं संविधानिक मार्ग आहे.